Hello friends, maths learning हबमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत percentage कसे काढायचे, टक्केवारी जी असते ती कशी काढायची हे बघणार आहोत. बहुतां बहुतांश जे विद्यार्थी आहे त्यांना टक्के काढायला त्रास होतो, कधीकधी समजत नाही लवकर. शंभरने आपल्याला भागाकार करायचा आहे का गुणाकार करायचा आहे हे त्यांना कन्फ्युजन होतं टक्केवारी काढताना. मग ते कन्फ्युजन आज आपण दूर करणार आहोत. परीक्षेत काहींना मार्क मिळतात, परंतु जिथं टक्के दिलेले नसतील तर मग त्या मार्कांचं टक्क्यांमध्ये कशाप्रकारे रूपांतर करायचं हे कळत नाही काही विद्यार्थ्यांना. तर ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आज इथे बघणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करू percentageवर. पहिल्यांदा दोन मुद्दे लक्षात ठेवा percentageमध्ये. Percentage जो आहे हे असं साईन जे असतं तर percentage म्हणजेच काय, वन अपॉन हंड्रेड, हे लक्षात ठेवा. Percentage जे आहे म्हणजेच वन अपॉन हंड्रेड असतं आणि प्रश्नामध्ये चे दिलेलं असतं, शंभरचे पाच टक्के, दहा टक्के, तो हा चे जो असतो हा चे म्हणजे गुणाकार असतो, हे लक्षात घ्यायचं. पुढचे एक्झाम्पल सोडवताना बघूच आपण कशा प्रकारे येतं हे. तर percentage म्हणजे वन अपॉन हंड्रेड लक्षात ठेवा आणि चे जिथं असेल शब्द येत असेल तिथे गुणाकार असतो हे लक्षात ठेवा. चला तर मग सुरुवात करू. तर पहिला प्रश्न घेऊ आपण, चारशेचे पाच टक्के आपल्याला इथे काढायचे. मग चारशेचे पाच टक्के कशा प्रकारे काढणार बघा. मग आता इथे चारशे जसाच्या तसा लिहून घ्यायचा. चे म्हणजे आपण काय बघितलेलं होतं, गुणाकार. मग चारशे गुणिले चार गुणाकार करायचा, पाच पाच जसाच्या तसा लिहायचा आणि टक्क्याचं काय सांगितलं होतं मी तुम्हाला, गुणिले एक छेद शंभर. हे अशा प्रकारे लिहून घ्यायचं. मग जिथं चे असेल तिथे गुणाकार करायचा, जिथं टक्के असेल तिथे वन अपॉन हंड्रेड करायचा. मग झिरो गेला, हा झिरो गेला, हा झिरो गेला, हा झिरो गेला. मग काय आलं तुमचं इथे, पाच गुणिले चार आणि हा एक. मग चार गुणिले पाच किती होतात, चारा पंचे वीस, वीस गुणिले एक वीसच होईल. मग आन्सर काय आलं तुमचं इथे, वीस. अशा प्रकारे तुम्हाला हे उत्तर काढता येतं. फक्त लक्षात ठेवायचं, जिथे चे आला तिथे गुणिले, जिथे टक्के आला तिथे वन अपॉन हंड्रेड. नेक्स्ट करू, तीनशे पन्नासचे पंचवीस टक्क्याचे अजून पाच टक्के आपल्याला काढायला लावले. कशा प्रकारे काढणार, तीनशे पन्नास लिहून घेणार, चे म्हणजे गुणाकार, पंचवीस टक्के म्हणजे वन अपॉन हंड्रेड आणि त्याचे अजून पाच पर्सेंट सांगितले म्हणजे चे आला परत परत गुणिले पाच, परत गुणिले टक्के म्हणजे परत हंड्रेड. मग हे वन बाय वन आपण सॉल्व करत जाऊ. मग इथे बघा कसं काढणार आता, हा शून्य गेला, हा शून्य गेला, इथं हा पाच वरती आहे, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, समजलं? इथपर्यंत काढू. परत एकदा सिम्प्लिफाय खाली करून घेऊ आपण, म्हणजे जास्त कन्फ्युजन नाही होणार. मग पस्तीस गुणिले हा पंचवीस, हा गुणिले एक छेद खाली दोन आहे म्हणून लिहावं लागेल. हा फक्त एक आहे, नाही लिहिला तरी चालेल. मग मग वन अपॉन हंड्रेड. मग कसं करणार आता? हा पंचवीस, मग ह्या पंचवीसने या शंभरला भाग जातो, म्हणून काय करणार? पंचवीस एक पंचवीस आणि पंचवीस चोक शंभर होतात आता. मग आता परत आपण खाली अजून लिहून घेऊ सिम सोप्या भाषेत. परत पस्तीस गुणिले आले तुमचे वन अपॉन टू, इथे फक्त वन म्हणून घेतला नाही, मग वन अपॉन टू घेतला आणि गुणिले वन अपॉन फोर. मग आता कसं करणार? हे वरच्यांचा वरती गुणाकार करणार, खालच्यांचा खाली गुणाकार करणार, म्हणजे लगेच निघेल. मग पस्तीस गुणिले एक पस्तीसच होईल परत, आणि परत गुणिले एक केला तरी पस्तीसच राहील. मग वरती आला पस्तीस, खालच्यांचा खाली गुणाकार केला चार दुने आठ, हे आलं तुमचं इथे उत्तर. अशा प्रकारे आपल्याला percentage काढता येतात. मग आता इथे एक अपूर्णांक दिला आहे तुम्हाला तिसऱ्या प्रश्नामध्ये, थ्री अपॉन फाईव्हचं percentage मध्ये तुम्हाला रूपांतर करायचं आहे. मग कशा प्रकारे करणार? मग हे पण सोपं आहे बघा, थ्री अपॉन फाईव्ह लिहायचं, चे म्हणजे आपण काय करतो गुणाकार आणि percentage काढायचं आहे म्हणजे हंड्रेड करणार, वन अपॉन हंड्रेड किंवा हंड्रेड केलं इथे. तर मग कशा प्रकारे काढणार आता? हे शंभर गुणिले तीन आहे, वरची संख्या तीनशे आलं, भागिले काय आला तुमचा पाच. मग तीनशे भागिले पाच किती होईल? पाच एक पाच आणि पाच सक तीस, झिरो आलं तुमचे साठ टक्के. अतिशय सोपं आहे काढायला. तुम्हाला इथं हे अपूर्णांक दिला असेल तर त्याचं तुम्हाला percentage जर काढायचं असेल तर अशा पद्धतीने तुम्ही काढू शकतात. मग त्याच्यानंतर पुढचं एक एक्झाम्पल घेऊ अजून. पुढचं एक्झाम्पल आहे दिलेलं बघा, दोनशे चाळीस कोणाचे आठ पर्सेंट आहे. बघा दोनशे चाळीस दिले आणि पण ते कोणाचे आठ पर्सेंट आहे, मग ती आपल्याला संख्या काढावी लागेल. कोणाचे आठ पर्सेंट असतील मग ती संख्या आपल्याला मानावी लागेल. मग दोनशे चाळीस हे एखादी संख्या आपण जेव्हा मांडतो तेव्हा ती आपण एक्स घेतो. मग दोनशे चाळीस एक्सचे आठ पर्सेंट आहे असं आपण मानू. मग तिथे मग काय होईल, एक्सचे आठ पर्सेंट बरोबर किती, दोनशे चाळीस होतील. मग मग एक्सचे आठ पर्सेंट बरोबर दोनशे चाळीस म्हणून कसं लिहिणार, मग एक्स चे आला म्हणजे गुणाकार, त्याच्यानंतर आठ percentage आला म्हणून गुणिले वन अपॉन हंड्रेड आणि मग is equal to दोनशे चाळीस आलं इथे. मग कसं सॉल्व करायचं आता पुढे बघा, हा आठ गुणिले एक्स किती, आठ एक्स, त्याच्यानंतर अपॉन हे हंड्रेड, मग पुढे दोनशे चाळीस is equal टूचे इकडचे. मग हा आठ एक्स इकडे बरोबर दोनशे चाळीस गुणिले हा शंभर इकडे डिवाइड आहे, इकडे जाताना मल्टिप्लाय होईल, हा शंभर इकडं घेतला. <clears throat> Answer काय येईल मग तुमचं? Eight x is equal to मग हे चोवीस एक चोवीस आणि पुढचे झिरो त्याला लावले, हे आन्सर आलं हंड्रेडने मल्टिप्लाय केलं तर. आणि मग एक्स is equal to काय येईल? हा चोवीसशे चोवीस हजार डिवायडेड बाय काय येईल तुमचा इथे एट. हा एट जो इकडे मल्टिप्लाय होता इकडे येताना तो डिवाईड झाला, मग डिवाईड झाल्यावर आन्सर काय येईल तुमचं बघा, आठ एक आठ आणि आठ त्रिक चोवीस आणि मग तीन हजार. मग एक्स is equal to किती आला तुमचा? तीन हजार. म्हणजेच काय आलं, दोनशे चाळीस कोणाचे आठ पर्सेंट आहे तर दोनशे चाळीस हे तीन हजाराचे आठ पर्सेंट आहे. अशा प्रकारे हे उत्तर तुम्हाला काढता येईल. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न घेऊ, चाळीस पर्सेंटचे अपूर्णांकात रूपांतर. मागच्या एका एक्झाम्पलमध्ये आपण घेतलं होतं बघा, तीन छेद पाचचे पर्सेंटेजमध्ये रूपांतर. आता पर्सेंटेजचं अपूर्णांकामध्ये रूपांतर करायचं आहे आपल्याला. मग कशा प्रकारे अपूर्णांकामध्ये रूपांतर करणार आपण ते बघू. हे पहा, चाळीस percentage म्हणजेच काय मग तुमचा one upon hundred. One upon hundred अशा पद्धतीने लिहिल्यावर तुमचा झिरो आणि झिरो कट होतो, इथे काय उरतो four multiply by one upon ten. मग वरच्याचा वरती जर गुणाकार केला तर चार एक चार अपॉन टेन अशा पद्धतीने येईल. मग याला अजून सिम्प्लिफाय करता येईल, बे दुने चार आणि बे पंचे दहा. उत्तर काय आलं तुमचं? दोन अपॉन टू अपॉन फाईव्ह हे उत्तर आलं. मग चाळीस पर्सेंटचे अपूर्णांकाचं रूप काय आहे तर फ्रॅक्शनमध्ये काय येईल? टू अपॉन फाईव्ह हे आलं त्याचं आन्सर. अतिशय सोप्या पद्धतीने percentage काढता येतात. त्याच्यानंतर आपण अजून एक प्रश्न घेऊ. बघा, एक प्रश्न घेतला समजा पंचवीस टक्क्याचे दहा टक्के काढायचे आहे तुम्हाला. समजा तुम्हाला इथे प्रश्न दिला पंचवीस टक्क्याचे दहा टक्के काढायचे, मग कसं काढणार? हा पंचवीस गुणिले एक छेद शंभर टक्क्याचा, मग चेचे इथे परत गुणिले आणि दहा गुणिले एक छेद शंभर अशा पद्धतीने बघा. मग पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चोक शंभर, इथे गुणाकार करून घ्यायचा आधी. मग काय येईल तुमचं इथे, हा एक एकचा गुणाकार केला तर एकच येईल, खाली चार गुणिले काय येईल मग इथे तुमचा हा दहा आणि गुणिले एक छेद शंभर. स्टेप बाय स्टेप आपण एक एक व्यवस्थित सॉल्व करायचं, जास्त एका ठिकाणी गोंधळ नाही करायचा सगळा, नाही तर मग कन्फ्युजन होऊन जातं, कशाने कशाला भाग दिला होता ते समजत नाही, म्हणून एक एक स्टेप घेत जायचं. मग नंतर पुढे काय येईल बघा, हा झिरो आणि हा झिरो कट होईल, मग राहील काय तुमचा one upon four multiply by one upon ten. मग वरच्याचा वरती गुणाकार, खालच्याचा खालती गुणाकार. फ्रॅक्शन्सचे आपण मल्टिप्लिकेशनचा एक व्हिडिओ बनवून टाकलेला आहे मी, कशा प्रकारे ॲडिशन, सबट्रॅक्शन, डिव्हिजन, मल्टिप्लिकेशन कशा प्रकारे होतं बघा तो व्हिडिओ, त्याच्यात मग तुम्हाला समजेल फ्रॅक्शनचं कशा प्रकारे मल्टिप्लिकेशन केलं जातं. तर मग वरच्याचा वरती गुणाकार, खालच्याचा खालती, मग वरती वन अपॉन खाली टेन इंटू फोर किती होईल फोर्टी. मग हे आलं याचं आन्सर. याच्यानंतर आपण बघू जो मेन क्वेश्चन आहे आपला की मार्क मिळालेले असतील तर त्याचं टक्केवारीत कशा रूपांतर करायचं ते बघू. आता इथं असतील तुमचे टोटल मार्क्स असतील, समजा टोटल मार्क्स तुमचे किती एक्झाममध्ये असतील तर सहाशे असतील आणि ऑप्टेन मार्क्स तुमचे किती मिळाले तुम्हाला, ऑप्टेन मार्क्स असतील समजा तीनशे छत्तीस मिळालेले. मग याचं percentage कसं काढणार बघा. मग हे जे तुमचे मिळालेले मार्क्स असतात हे ऑप्टेन मार्क्स, ऑप्टेन मार्क्स आहे, हे obtain marks divided by total mark आणि मग त्याला मल्टिप्लाय करायचं हंड्रेडने. मग किती होते तुमचे ऑप्टेन मार्क्स होते तीनशे छत्तीस आणि टोटल मार्क्स होते तुमचे सिक्स हंड्रेड. मग याला मल्टिप्लाय केलं तुम्ही हंड्रेडने, किती होईल मग हा हे दोन झिरो हे दोन झिरो गेले, किती राहिले मग इथे तीनशे छत्तीस भागिले सहा. मग आता या तीनशे छत्तीसला सहाने भाग दिला तर किती होईल, सहा एक सहा होतात आणि सहा पंचे तीस होता, इथं तेहतीस होते, तीन उरले इकडं लिहिले आणि मग किती झाले ते छत्तीस, सहा सहा छत्तीस. मग तुमचे किती आले percentage इथे फिफ्टी सिक्स पर्सेंट. मग किती पर्सेंट मिळाले होते ह्या मार्कांवर, सहाशेपैकी तीनशे छत्तीस मार्क मिळाले होते, म्हणजेच किती percentage मिळाले होते मग छप्पन्न percentage तिथे मिळालेले होते. बघा आता मग अशा प्रकारे आपल्याला percentage टक्केवारी काढता येते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड्ससोबत शेअर करा, सबस्क्राईब करा, त्यांनाही समजेल मार्क आपल्याला परीक्षेत मिळाले तर कशा प्रकारे त्याचे टक्क्यामध्ये रूपांतर करायचं हे त्यांचंही कन्फ्युजन दूर होईल. Thank you.